हॅलो कोण बोलतोय हा कोण बोलतोय तुम्ही फोन केलाय मी फोन केला ना तुझं नाव सांग मला फक्त आता हा तू महिलांना फोन करून नाव विचारतो ना आमचं ते काम आहे काय काम आहे तुझं आम्हाला आम्हाला तु प्रचार करतोय कोणाचा प्रचार करतोय अमित बांगरे यांचा बर अमित बांगरेंचा प्रचार करतो तू महिलांची नाव विचारणार का फोन करून सर ऐका दोन मिनिट आम्ही नाव विचारलं आम्ही बाकी काय तुला नाव विचारायचं काम काय बस ठीक आहे अरे तू मला एक साधी गोष्ट सांग तू महिलांना नावं विचारणार का गाव विचारणार का तुला कशासाठी ठेवलंय तू फोन करून काय सांगतो त्यांना ठीक आहे चुकून झालं सॉरी सर चुकून नाही तू चुकून नाही तू प्रत्येक महिलेला असा फोन करून तू तिचं नाव विचारणार गाव विचारणार तुला हे विचारायला आम... सांगितलंय का त्यांनी सर आम्ही जस्ट विचारलं फक्त आणि फक्त आम्ही जस्ट गाव लिहून घेतो बाकी काहीच विचलित नाही तुला काय लिहायचंय काय लिहायचं नाही हे मी पाहायला आलो नाही तू महिलांना फोन करायचा संबंध काय तुझा आता सॉरी बोल ना सर विचारलं त्या मॅडमनी मला काय म्हणे नाही सांगू शकत ठीक आहे म्हटलं सॉरी हो, सांगू शकत नाही ना। म्हटल्याच्या नंतर पहिल्यांदा एकाने फोन केला तर दुसऱ्याने फोन करायची गरज आहे का परत हो सर पण मी एकदा एकाने फोन केला तिने जर म्हणजे मला इंटरेस्ट नाही कशामध्ये तर तुला परत दुसऱ्यांदा फोन करण्याची गरज काय हो सर मी एकदा कॉल केलाय मला नाही माहिती विषय खतम म्हणजे काय तू काय मॅडम आम्ही कॉल आम्ही एकदा कॉल केला होता सर आम्ही कॉल आले ते दुसऱ्यालाही फोन लावतो त्यालाही बोलला काय अडचण नाही मी एकदा कॉल केला कुठं बसतो कुठं बसतोय कुठं ऑफिस हे नाही सांगू जो ते, ते सांगू शकत नाही म्हणजे तुम्ही असं काय अंडरग्राऊंड काही काम करता का चुरीचं काम आहे का तुझं सांगू शकत नाही चल आम्ही फक्त त्या मॅडमला काय बोलतोय अरे तू त्या मॅडमला काय विचारतोय